मराठा आंदोलक मनोज जरांगे आज Hingoli त शांतता रॅली काढणार. रॅलीसाठी जोरदार तयारी, मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थिती लावणार. महायुती आज मेळाव्यातनं शक्तिप्रदर्शन करणार. विधानसभा आणि विधान परिषदेच्या तयारीसाठी मेळावा, निवडणुकीसाठी कंबर कसली. विधानसभा निवडणुकीत छोट्या पक्षांनाही जागा मिळणार, मविआच्या बैठकीत निर्णय. विधानसभेला चांगली कामगिरी करण्याचाही निर्धार. ऑगस्ट महिन्यात केंद्रातलं मोदी सरकार कोसळणार, लालू प्रसाद यादव यांचा मोठा दावा, सरकार कमकुवत असल्याचंही वक्तव्य. शरद पवार मोदीबाग येथील निवासस्थानी कार्यकर्त्यांना भेटणार, अनेक पक्षप्रवेश पार पडण्याचीही शक्यता. चंद्रकांत पाटील आज सोलापूर दौऱ्यावर, वारीच्या नियोजनाचा आढावा घेणार. वारीसाठी प्रशासनाकडनं चोख व्यवस्था. तुकोबारायांची पालखी आज बारामतीत प्रवेश करणार. खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार सुनेत्रा पवारांकडनं पालखीचं स्वागत केलं जाणार. नाफेड आणि एनसीसीएफच्या संदर्भात केंद्राच्या चौकशी समितीकडनं कारवाईला सुरुवात. दोन अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली, नाफेडचा भोंगळ कारभार उघडकीस. शिर्डीत दूध उत्पादक शेतकरी आक्रमक, गेल्या पाच दिवसांपासून उपोषण सुरू. खासदार निलेश लंके यांचंही आंदोलन आजही सुरूच राहणार. पुण्याच्या पोर्श दुहेरी बळी प्रकरणामधील बिल्डर पुत्र आरोपीनं निबंध लिहिला, पण अद्याप आरटीओ मध्ये जाऊन वाहतूक नियमांचं प्रशिक्षण घेतलंच नाहीच.